त्यांनी काय केलं, परमात्म्याला जीवाच्या जवळ आणलं. लक्षात ठेवा, परमात्म्याला जीवाच्या जवळ आणलं परमात्म्याला संतांनी. हो, आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा. नावाला आणलं, रूपाला आणलं ह्या संत महापुरुषांनी. आणि म्हणून महाराज म्हणतात, काय सांगू आता संतांचे उपकार. निरंतर जागवण्याचं काम संत करतात. लक्षात ठेवा, निरंतर जागवण्याचं काम संत करतात. आणि तुम्ही आम्ही आता काही माणसांना वाटत आपण जागे नाहीत का, आपण बुद्धिजीवी आहोत, आपण सर्व जागेच असतोत की. पण म्हटले नाही, आपल्याला अज्ञानाची निद्रा लागलेली आहे. लक्षात ठेवा, कितीतरी जन्माचं अज्ञान तुमच्या माझ्या बरोबर आहे. लक्षात ठेवा. आणि या अज्ञानापासून संत काय करतात, आपल्याला जाग करतात. लक्षात ठेवा. हो, आणि म्हणून आपल्याला सर्वांना काकडा करणारे आपण माणसं, आपण म्हणतो संत महापुरुष म्हणतात, उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. जाग करतात संत महापुरुष, जीवाला जाग करतात. लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्याला माहित आहे, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. हा जो जोगी, जे जोगी जे प्रकरण आहे ते जीवाला जागवण्याचं काम करत असतात. लक्षात ठेवा. म्हणून महाराज म्हणतात यांचे जीवावर अगणित असे उपकार आहेत. म्हणून त्या उपकाराच्या त्याच्या मोबदल्यामध्ये त्यांना काय दिलं म्हणजे त्या उपकारातून आपण उतराई होऊ. महाराज अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये म्हणतात,
काय काय देऊ त्यासी व्हावे उतराई, काय देऊ त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय देऊ त्यासी व्हावे उतराई.
ठेवी तो पायी देव थोरा, ठेवी तो पायी देव थोरा, ठेवी तो पायी देव थोरा, ठेवी तो पायी देव थोरा. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेविता पायी देव थोरा, ठेविता पायी देव थोरा, ठेविता पायी देव थोरा, ठेविता पायी देव थोरा. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे
आणि म्हणून ज्यानं उपकार केले त्याला काहीतरी दिलं पाहिजे, लक्षात ठेवा. समाजामध्ये दोन प्रकारचे वर्ग असतात, एक कृतघ्न आणि कृतज्ञ. कृतज्ञ शब्दाचा अर्थ होतो ज्ञा अवबोधनी धातू आहे. कृतज्ञ शब्दाचा अर्थ होतो ज्यानं उपकार केली, ज्या व्यक्तीनं तुमच्या माझ्यावर उपकार केले त्या उपकारातून उतराई होण्याचं काम जो करतो त्याला कृतज्ञ म्हणतात, लक्षात ठेवा. ज्यानं उपकार केले, ज्यानं आपल्याला चांगले दिवस आणले, ज्यानं आपल्या जीवनामध्ये, या ठिकाणी सर्वांनी दोन मिनिटं शांत बसा. आपली कीर्तन सेवा फक्त दहा ते पंधरा मिनिटं होणार आहे, लक्षात ठेवा. आणि जर तसं काही असेल तर सेवा आपण आताही संपू शकतो, तसं काय आधीच हौस, पुढचं तुम्ही म्हणा. आता आपण कीर्तनाला बसलोय म्हणजे कसे बसलो हे मला सांगायला लावू नका, म्हणून माझं काही नाही, लक्षात ठेवा. एक दहा मिनिटं शांत बसा. विठ्ठल विठ्ठल. कृतज्ञ आणि कृतघ्न, केलेल्या उपकाराची जाण ज्याला असते त्याला कृतज्ञ म्हणतात, लक्षात ठेवा. आणि ज्यानं कृतज्ञ म्हणजे कृतघ्न असतो एक, त्याला उपकाराची जाण नसते, लक्षात ठेवा. त्याला उपकाराची जाण नसते, लक्षात ठेवा. कीर्तनातलं तुम्हाला काही कळालं नाही तरी चालेल, एक गोष्ट तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीनं आपल्यावर उपकार केले त्या व्यक्तीच्या उपकारातून उतराई झालं नाही तरी चालतं, ईश्वर काही करत नाही, लक्षात ठेवा. पण हात जोडून सांगतो, ज्या व्यक्तीनं उपकार केले त्या व्यक्तीवर जर कधी अपकार करण्याची बुद्धी आपल्यामध्ये निर्माण झाली तर ही धरणी देखील दुभंग होईल, लक्षात ठेवा. ही पृथ्वीला सहन होणार नाही, लक्षात ठेवा. हो, ज्यानं उपकार केले त्याच्यावर कधी अपकार करू नका. हो, ज्या मात्या पित्यांनी तुमच्या माझ्यावर उपकार केले त्यांच्यावर कधी अपकार करू नका, लक्षात ठेवा. हो, तुम्हाला सेवा करता येत नाही, करू नका, लक्षात ठेवा. सेवा करण्याकरता मन मोठं लागतं, ते काय कोणाचं काम आहे का? ती कोणाकडून अपेक्षा तुम्हाला करता करू शकणार नाही. एक गोष्ट जाता जाता सांगतो, तुम्हाला पटले तर बघा, तुम्हाला ज्येष्ठांचे, संतांचे, आई वडिलांचे आशीर्वाद घेता आले नाही तर घेऊ नका, परंतु मायबाप हो, हात जोडून सांगतो, वृद्धांचा कधी तळतळाट घेऊ नका, लक्षात ठेवा. त्यांना कधी तळतळाट घेऊ नका, सेवा करू नका. हो, संतांच्या उपकारातून तुम्ही उतराई झाली नाही काही अडचण नाही, लक्षात ठेवा. संत काही करत नसतात, लक्षात ठेवा. पण जीवाचं कर्तव्य आहे, लक्षात ठेवा. आपण जीवदशेमध्ये आहोत, त्या संतांनी जे उपकार केले त्या उपकारातून उतराई होण्याकरता जीवानं काय केलं पाहिजे, त्यांना काहीतरी दिलं पाहिजे, लक्षात ठेवा. हो, आणि ज्यानं जर दिलं नाही, लक्षात ठेवा, अनेक उदाहरणं शास्त्रामध्ये आहेत, घेतल्यानंतर द्यावं लागतं.
इंद्रानं त्या ठिकाणी महाभारतामधला प्रसंग येतो, वैशंपायन महाभारतामध्ये म्हणतात इंद्रानं कर्णाकडनं कवचकुंडल घेतली, कवचकुंडल जी अभिन्न होती आणि कवचकुंडल घेतली इंद्रानं, अशा वेगळ्या रूपामध्ये आला आणि कर्णाचे कवचकुंडल काढून घेतली, कर्णाने देऊन टाकली. कर्णासारखा उदार व्यक्ती नव्हता, लक्षात ठेवा. यशी थोरविला मारुती बिभीषण गेला लंकापती, औदार्य देवोनी कर्ण हती. औदार्य परमात्मानं कर्णाकडे दिलेलं होतं औदार्य, आणि कवचकुंडल काढून घेतली त्या इंद्रानं. आणि इंद्रानं घेतल्यानंतर इंद्रानं काहीच दिलं नाही, आणि इंद्रानं काहीच दिलं नाही. थोडा इंद्र पुढे गेला, त्याचा पाय जमिनीमध्ये गेला, निघायलाच तयार नाही इंद्राचा पाय, पाय जमिनीमध्ये गेला. विठाला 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 विठाला. कवच कुंडल घेतली, निघाला नाही इंद्र, पाय जमिनीमध्ये गेला इंद्राचा, पाय निघेना आणि पाय निघेना, भरपूर प्रयत्न केला. भगवान विष्णू प्रगट झाले आणि भगवान विष्णू इंद्राला सांगितले, इंद्रा तू घेतलंय पण दिलं काही नाही, द्यावं लागेल. ज्याचं घेतलं ना त्याला द्यावं लागतं, हा निसर्ग आहे. हो, दिल्याशिवाय मिळत नसतं, लक्षात ठेवा. आपण शेतकरी आहोत, आपण पिढ्यानपिढ्या आपण शेतकरी आहोत. एक बीज जर जमिनीमध्ये टाकलं नाही, एक बीज जमिनीमध्ये टाकावं लागतं. एक बीज जर जमिनीमध्ये टाकलं तर ते कणसाच्या रूपाने एका बीजा केला नाश, मग भोगिली कणीस. द्यावं लागतं, लक्षात ठेवा. मग द्यावं लागतं. मग काय दिलं पाहिजे? तर हा जीव जरी आपण संतांना दिला, आपण हा जीव जरी संत निंबराज महाराजांच्या चरणावर ओवाळून टाकला तर तो कमी आहे. महाराज म्हणतात, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. आणि संत सहज बोलले ना, सहज, तर जीवाचा उद्धार होतो, लक्षात ठेवा. सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलले संत तर जीवाचं कल्याण होतं. आपण सहज बोललो तरी दोघांमध्ये भांडणं लागतात. इतकी आपली वाणी पवित्र झाली, लक्षात ठेवा. सहज बोलले माणसं, सहज बोलले की वाद होतो. संत सहज बोलले तर उद्धार होतो, लक्षात ठेवा. संत सहज बोलले तरी कल्याण होतं, लक्षात ठेवा. एकदा हे सर्व गंगाराम पंत मवाळ, जगद्गुरु तुकोबारायांचे चौदा टाळकरी, आणि चौदा टाळकऱ्यामध्ये एक गंगाराम पंत मवाळ होते. मी चौदा टाळकऱ्यांचं उदाहरण आता सांगणार नाही. हो, त्यांची एकदम म्हैस हरवली. म्हैस, म्हैस कळते का? ते म्हशीचे व्यापारी होते. म्हैस सुटली आणि हरवली म्हैस. आणि म्हैस हरवल्यानंतर ते जगद्गुरु तुकोबाराय भंडारा डोंगरावर भजन करत होते. आणि भजन करत करत त्या ठिकाणी बसले असताना हे गंगाराम पंत जगद्गुरु तुकोबारायांकडे गेले. भजन चालू होतं, भजन थांबवलं आणि म्हटले, महाराज महाराज. म्हटले काय? अरे म्हटले महाराज माझी म्हैस हरवली, ती सापडेल का?
तुकाराम महाराजांनी भजनातून फक्त त्या व्यक्तीला सांगितलं, अरे वेड्या, तू म्हशीबद्दल विचारतोयस, अरे तुला जर तू म्हटला असता की देव भेटेल का, तर तुला देव भेटेल, देव. तू म्हशीचं काय करतोस? आणि त्या क्षणी त्यांनी संसारावर तुळशीपत्र ठेवलं त्या व्यक्तीने, लक्षात ठेवा. आणि ईश्वराचा साक्षात्कार झाला. सहज बोलणे, हो सहज बोलले जगद्गुरु तुकोबाराय त्या व्यक्तीला की अरे म्हैस काय, तुला देव भेटेल, हो देवाचं दर्शन होईल, सहज म्हटले. धर्म शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांना फक्त एक मिनिट बोलण्याकरता, आपल्या धर्माचं प्रतिपादन करण्याकरता वेळच नव्हता, लक्षात ठेवा. एक मिनिट दिलेला होता, एक मिनिट. आणि महाराज स्वामी विवेकानंदांचं व्यक्तिमत्व असं होतं, सहज नुसते उभे राहिले आणि उभे राहिल्यानंतर त्यांनी फक्त सहज म्हटले की माझ्या बंधू आणि पाच मिनिटं लोकांनी टाळ्या वाजवल्या. सहज बोलणे, सहज संत महापुरुष बोलतात, लक्षात ठेवा. जगाचा उद्धार होतो, लक्षात ठेवा. संत सहज बोलतात, तुमचं माझं कल्याण होतं, लक्षात ठेवा. म्हणून महाराज सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास, आणि सायासानं शिकवतात संत महापुरुष. अहिता पाडोस अहितापासून काढिती. हो, तुम्हाला मला हित हित कशामध्ये हे संत पाहतात, अहितापासून दूर करतात, लक्षात ठेवा. आणि संत महापुरुष काय करतात, साधक जर थकला, साधक जर भागला किंवा शिणला, तर संत महापुरुष त्या साधकाला भागलिया मज वाहतील करी, संत त्याला आपल्या डोक्यावर घेतात, लक्षात ठेवा. संत त्याला आपल्या कडेवर घेतात, लक्षात ठेवा. आणि त्या साधकाला पैल तीराला घेऊन घेऊन जातात. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, देविता हा पायी जीव थोडा विठोबा रखुमाई. आणि शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये,
तुका म्हणे वस तुका म्हणे वस
तुका म्हणे वास
तुका म्हणे वाचा
तुका म्हणे वस घेनो एक तुका म्हणे वस घेनो एक
तुका म्हणे वाचा तुका म्हणे वाचा
तैसे मज येते संपाईती, तैसे मज येते संपाईती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
तैसी मज येती संभाळीता, तैसी मज येती संभाळीता, काय द्यावे त्यासी व्हावे, काय द्यावे त्यासी व्हावे.
ठेविता पायी जीव थोडा, ठेविता पायी जीव थोडा, जीव थोडा.
ठेविता पायी जीव थोडा.
ठेविता पायी जीव थोडा, ठेविता पायी
जीव थोडा,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
व्हावे कोण नाही, व्हावे
शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय असं सांगतात की तुका म्हणे वत्स धेनु वेची चित्ती, तुका म्हणे वत्स धेनु वेची चित्ती, तैसे मज इथे सांभाळीत, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. जसं धेनू, धेनू वेगळी आणि गाय वेगळी बरं. धेनू म्हणतात जे सवत्स असते किंवा जी वासरू देऊ शकते तिला धेनू म्हणतात. आणि गाय ही भाकड पण असू शकते. गाय आणि धेनू याच्यामध्ये फरक आहे. म्हणून तर जगद्गुरु तुकोबाराय धेनू म्हणतात, धेनू. हो, त्या ठिकाणी म्हणून महाराजांनी सांगितलं धेनू म्हणजे गाय कुठेही चरत असेल लक्षात ठेवा. हो, तिचं लक्ष कुठं असतं? तिच्या वासराजवळ असतं, लक्षात ठेवा. किंवा घार हिंडते आकाशी चित्त तिचे पिलापाशी. घार असेल ती आकाशामध्ये हिंडत असेल, पण तिचं लक्ष मात्र कुठे असतं? आपल्या लेकराजवळ असतं, लक्षात ठेवा. तसं गाईचं आहे. तसं तुम्ही कुठे जरी फिरत असाल, तुम्ही कुठे या ठिकाणी तुमच्या सर्वांवर म्हणजे आपल्या सर्वांवर आपण वारीला जात असताना बघा, वारीला जात असताना आपण ज्या ठिकाणी आहो, आता तुम्हाला साधी गोष्ट सांगतो, शास्त्रातल्या गोष्टी डोक्यावरून जातात. बरेच जण म्हणतात डोक्यावरून जातं, डोक्यावरून जातं. आता बऱ्याच जणांच्या डोक्यावरून जातं. आता डोक्यात काय घुसतं हे मला अजून कळालं नाही, ह्या दहा वीस वर्षामध्ये काही कळालं नाही. डोक्यात काय घुसतं हे काही कळत नाही. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, संस्कृत शब्द तुमच्या डोक्यावरून जरी गेले, संस्कृत शब्द नुसत्या तुमच्या कानावर पडले तरी तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. संस्कृत भाषा अशी आहे, लक्षात ठेवा, तिने कल्याण होतं, नाही कळालं तरी. आणि तसंही तुम्हाला काय कळतंय? आयुष्य गेलं, बालपण गेले नेनता. मी म्हणत नाही, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात काय कळतंय जीवाला? बालपण गेले नेनता, तारुण्य दशे विषय व्यथा, वृद्धपणे प्रवर्तली चिंता, मरे मागुता जन्मधनी. गेलं ना आपलं आयुष्य, काय कळालं आपल्याला? लहानपणी आई वडील म्हणतात कळत नाही, तुम्हाला म्हणतात की नाही मला माहित नाही, म्हणतात ना कळत नाही, याला कळत नाही, याला कळत नाही. हो, थोडं मोठं झाल्यानंतर पत्नी म्हणते आमच्या यांना काही कळतच नाही. आणि थोडं पुढे गेलं की मुलं म्हणतात आई वडिलांना काही कळतच नाही. मला प्रश्न पडतो यांना कळतं कधी? तर जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण नाहीये, संत महापुरुषांचं वचन सांगतो, कळतं कधी? कळो येईल अंतकाळी, प्राण प्रयाणाची वेळी, प्राणाचं उत्क्रमण होत असताना माणसाला कळतं की इथं येऊन केलं काय. आता मज वाटत असे भय, दिवसेंदिवस चालत जा, इथे येऊन केले म्या काय, नाही तुझे पाय आठविले, करोन अपराध क्षमा होतील केले. पुरुषोत्तम नाथाच्या अभंग वाचा. हो, मग आपल्याला लक्षामध्ये येत नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून गाय वेगळी धेनू वेगळी. ते तुम्ही आपण जीवनामध्ये कोणतंही या ठिकाणी सर्व आपण बघा, आ, या ठिकाणी आपण घरी आपल्याला गादीवर झोप येत नाही, लक्षात ठेवा. पण इथे न लाईट असते आणि कुठेही दगडावर किंवा आपण असं कुठेही आता पूर्ण वारीला प्रत्येक ठिकाणी सोय असते असं काही नसतं, लक्षात ठेवा. प्रत्येक ठिकाणी आपण झोपतो पण काहीही होत नाही. याचा अर्थ असा आहे, तुम्ही कुठेही झोपा, तुम्ही कुठेही बसा, तुमच्यावर लक्ष आहे सद्गुरू निंबराज महाराजांचं, लक्षात ठेवा. तुका म्हणे वत्स धेनुची चित्ती तैसे संत nimbaraj maharaj प्रत्येक भक्तावर लक्ष ठेवून येत, लक्षात ठेवा. काही तुम्हाला काही होणार नाही, लक्षात ठेवा. काटा पण मोडणार नाही, लक्षात ठेवा. कारण संतांचं लक्ष असतं, लक्षात ठेवा. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे वत्स धेनुची चित्ती तैसे मजे इथे सांभाळीत. तसे संत nimbaraj maharaj तुमचा आमचा सांभाळ करतात, लक्षात ठेवा. तुमचं जीवाचं माझं सर्वांचं कल्याण करतात, त्यांचं लक्ष आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून त्या पद्धतीनं आपण सर्व योग्य आहात, आपण सर्व सुज्ञ आहात. जास्त बोलायला उपयोग नाही, लक्षात ठेवा. माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी आहात, वयस्कर आहात आणि या ठिकाणी जास्त सांगण्यामध्ये काही अर्थ नसतो, लक्षात ठेवा. फक्त आपल्यावर सद्गुरू महाराजांचं लक्ष आहे ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा. म्हणून महाराज म्हणता की काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. आपण जीव जरी त्यांच्या चरणावरून ओवाळून टाकला सद्गुरू महाराजांच्या तर तो जीव कमी पडेल बरं. हो, आणि म्हणून या ठिकाणी हा अभंगाचा धावता भावार्थ आपण पाहिलेला आहे. या ठिकाणी समस्त ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो. इतकी सेवा संतांची करतात. तनो मनोजीवी हो घाली संतासी आसने. आणि सर्व महिला वर्ग ह्या संपूर्ण, अ, ह्या मुंडेकरवाडीतले सर्व ग्रामस्थ महिला वर्ग सुंदर घरून भाकरी घेऊन येतात, लक्षात ठेवा. ही साधी गोष्ट नाही, लक्षात ठेवा. ही संतांची सेवा आहे, लक्षात ठेवा. आणि सर्व ज्या ज्या महिलांनी ज्या ज्या पुरुषांनी या ठिकाणी इथं सर्व योगदान करतात, लक्षात ठेवा. आणि म्हणून खरोखर ह्या मुंढेकरवाडीच्या ग्रामस्थांना खूप मनापासून धन्यवाद देतो. सद्गुरू महाराज तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेवा. हो, सेवा सेवा दिल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा. तीर्थ देईल गुरुसेवा ही सेवा आहे या वार वारकऱ्यांची, तुम्ही सेवा करतायत, तुम्हाला मनापासून धन्यवाद. समस्त ग्रामस्थांना धन्यवाद. वारकरी आमचे थकलेले आहेत, लक्षात ठेवा. यांचे बसण्याची मनस्थिती नाही, यांची ऐकण्याची मनस्थिती नाही. यांना असं वाटतं कधी एकदा अंग टाकल. सगळे असे काय म्हणते त्याला, आंब आंबलेले काय म्हणतात त्याला, मला येत नाही. आंबून गेले, आंबून. हा, आंबलेत माणसं, आंबले. हो, आता काही बरेच माणसं काय काय हो, म्हणून या ठिकाणी जास्त तुमचा वेळ घेण्यात अर्थ अजिबात नसतो, लक्षात ठेवा. आणि आपल्याला उद्याची पण चिंता असते, लक्षात ठेवा. म्हणून सर्वांनी भोजन केल्यानंतर व्यवस्थित झोपा, व्यवस्थित काय या ठिकाणी सर्व गोष्टी करा. आणि या ठिकाणी झालेली सेवा सद्गुरू महाराजांच्या चरणी, या ठिकाणी हनुमंतरायांच्या चरणी समर्पित करायची. सर्व हे गुरुजन गायक वादक सर्वांच्या चरणी मी विनम्र भावनानं वंदन करतो. आमचे बाळासाहेब असतील त्यांना मनापासून धन्यवाद देतो, मृदंगमणी त्यांना धन्यवाद देतो. आणि sound system, Raj sound system, हरिपाठाला आनंद आला खरोखर. या साऊंड सिस्टीमसाठी पण एकदा टाळ्या वाजवा, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. कार्यक्रमाला छान असं रंगदेवता येते, लक्षात ठेवा, त्यालाही मनापासून धन्यवाद. सर्व आमच्या तरुण मंडळांना धन्यवाद, सर्वांना धन्यवाद देतो आणि सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करतो. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, माऊली.
जय विठ्ठल जय जय
आजय विठ्ठल जय जय,
जय विठ्ठल जय जय.
आजय विठ्ठल जय जय.
आ गोविंद पुरे वाचोरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
नाही विचार कारण
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
तुका म्हणे ज्ञानेश्वर
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम, अरे देव तुकाराम,
देव तुकाराम, देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान माऊली.